बघा, सात टक्के मिठाच्या बारा लिटर द्रावणाला वितळवून म्हणजे उकळून चार लिटर पाणी बहिष्कृत केले. याचा अर्थ चार लिटर पाण्याची वाफ वाफ केली तर उरलेल्या पाण्यात मिठाची शेकडेवारी किती असा प्रश्न. एकूण द्रावण लेकरांनो बारा लिटर. लक्ष द्या, एकूण द्रावण बारा लिटर, याचे बारा लिटरचे मिली लिटर मध्ये रूपांतरण करत असताना बारा हजार मिली लिटर असे होते. एक लिटर म्हणजे एक लिटर म्हणजे एक हजार मिली, तत्परायण बारा लिटर म्हणजे बारा हजार मिली. आता या द्रावणामध्ये लेकरांनो सात टक्के मीठ आहे. मग इथं मांडा मीठ आणि इथं पाणी. मीठ सात टक्के म्हणजे किती मिली? बारा हजार गुणिला सात टक्के मांडत असताना सात छेद शंभर अशी मांडणी. दोन शून्यासाठी दोन शून्य गायब. लेकरांनो लक्ष द्या. एकशे वीस गुणिला सात, बारी साती चौऱ्याऐंशी, त्यावर हे शून्य. याचा अर्थ या प्रस्तुत द्रावणामध्ये आठशे चाळीस मिली द्रावणाच्या स्वरूपात द्रावण आहे. मग अर्थातच पाणी किती त्याचा शोध घेत असताना बारा हजार या मिलीमधून आठशे चाळीस मिली जेव्हा तुम्ही वजा कराल तेव्हा त्याचं उत्तर मिळते अकरा हजार एकशे साठ मिली. हे काय तर या प्रस्तुत द्रावणात पाणी आहे. लक्ष द्या, आता अकरा हजार एकशे साठ प्रस्तुत द्रावणात काय आहे? पाणी आहे. गणित म्हणते चार लिटर पाणी बहिष्कृत केले म्हणजे चार लिटर पाण्याची वाफ केली. चार लिटर पाणी म्हणजेच चार हजार मिली पाणी.
लक्ष द्या, म्हणजे चार हजार मिली हे पाणी बहिष्कृत केलं म्हणजे त्याची वाफ केली. इथं चार हजार मिली का मांडले? चार लिटरचे मित्रांनो चार हजार मिली लिटर होतात. ही वजाबाकी सात हजार एकशे साठ मिली. आता एवढं पाणी काय द्रावणात उरते? लक्ष द्या, परत इकडं लक्ष द्या. नवीन बदल कशातला? द्रावणातील. आता लेकरांनो इथं मीठ आणि पाणी, मीठ आहे तेवढंच आहे आठशे चाळीस मिली, पाणी चार लिटर पाण्याची वाफ होऊन पाणी राहिलं सात हजार एकशे साठ काय हो मिली. हे एकूण द्रावण किती झालं हो याची बेरीज करायची लेकरांनो, लक्ष द्या. तर याची बेरीज शून्य सहा आणि चार दहाशे शून्य, हातचा आला एक, दोन आठ दहाशे शून्य, हातचा आला एक आणि एक सात आठ, आठ हजार मिली एवढं एकूण हे द्रावण आहे, ज्याच्यामध्ये मिठाची शेकडेवारी किती याचा आपल्याला शोध घ्यायचा. या द्रावणात आठ हजार मिली असलेल्या ह्या द्रावणामध्ये आठशे चाळीस काय आहे लेकरांनो, आठशे चाळीस मिली मीठ आहे, मिठाचं प्रमाण आहे. त्याची शेकडेवारी म्हणून इथं गुणीला शंभर, या शून्यासाठी हा शून्य घालवा आणि या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. चौऱ्याऐंशी आणि भागीला आठ हा भाग द्या. चौऱ्याऐंशी भागीला आठ हा भाग द्या, आठ दहा ऐंशी, बाकी उरली चार. आता भाग जात नाही, दशांश चिन्ह द्या, शून्य घ्या, आठा पंच चाळीस म्हणजे दहा पॉईंट पाच टक्के असा तो भाग जातो. दहा पॉईंट पाच टक्के अर्थात उरलेल्या पाण्यात मिठाची शेकडेवारी किती? दहा पॉईंट पाच टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.